शिवसेना मनसे युतीच्या चर्चा असताना मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरे यांची मुंबई येथे भेट झाली.
उद्धव व राज हे ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात जोरदारपणे सुरू असतानाच आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलात तासभर भेट झाल्याचं वृत्त आहे. अधिकृत तपशील हाती आला नसला तरी राजकीय वर्तुळात या बातमीनं खळबळ उडाली आहे. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना हा राज्याच्या स्तरावरचा विषय आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरेंचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे ही भेट का झाली मी सांगू शकत नाही. भेटीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हे चांगले सांगू शकतील असं सांगितलं.
आता तो राज्याच्या स्तरावरचा विषय आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय राजसाहेबांचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध आहेत आणि आपल्याला हे ज्ञात आहे. तेव्हा त्यांची भेट का झालेली आहे हे माझ्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयच अधिक सांगू शकतील, राजसाहेब ठाकरे या निमित्तानं बोलू शकतील. त्यांच्या भेटीचं कारण आता अजून काही मला माहिती नाही, परंतु हे कायम भेटत राहतात आणि भेटीचं कारण काय आहे हे माझ्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतात. काही कळतच नाही, जी युती झालीच नाही ते विस्कटायचा सवाल कुठं आला. ते दोघं एकत्र आले तर तो त्या दोघांचा विषय आहे, किंवा काय घडावं ते राजसाहेबांचा अधिकार आहे की त्यांनी युतीसोबत जावं, आघाडीसोबत जावं का स्वतंत्र लढावं, हा त्यांचा विषय आहे. त्याच्यावरती स्वतः निर्णय घेतील, तो अधिकार त्यांना आहे. त्यांच्या अधिकारावर आपण बोलणं मला वाटतं इष्ट नाही आहे आणि योग्यही नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र वेगाने पुढे चालला आहे आणि जेव्हा एवढ्या वेगानं जेव्हा महाराष्ट्र पुढे जात असताना महाराष्ट्राचा विकास जेव्हा होतोय तेव्हा या विकासाच्या या गंगेमध्ये अनेक लोक सहभागी होताना आपण बघताय, अनेक पक्ष अस्तित्वहीन होताना आपण सगळेजण बघताय. सोलापूरचंच उदाहरण आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं हे सगळे पक्ष या मोदीजींच्या आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारच्या कामापुढे निस्तेज झालेले आहेत.